नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या आवडत्या IBC Institute नाशिकच्या ह्या चॅनलवर, जिथे फक्त स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन तुम्हाला दिलं जात नाही, तुम्हाला योग्य वेळी योग्य एक्झाम्स कशा क्रॅक केल्या जातील त्यासाठी ट्रिक्स आणि टेक्निक्स कशा वापराव्यात याबद्दलचं सखोल तुम्हाला ज्ञान दिलं जातं. तर आजचा आपला टॉपिक हा लहानपणापासून जिव्हाळ्याचा विषय असलेला आहे. लहानपणापासून तुम्हाला कोणीही तिसरा माणूस भेटायला आला की तुम्हाला विचारत असेल की दादा तुला Percentage किती पडलेत, म्हणजे तुला किती टक्के पडलेत. म्हणजे आजचा विषय आपला शेकडेवारीचा असणार आहे. शेकडेवारीमध्ये ज्यावेळी आपण एखाद्या नंबरला, जसा पेपर आपला प्रत्येक वेळी काही 100 मार्काचा असणार आहे असं काही गरजेचं नाही. कधी कधी आपल्याला 50 पैकीचा जो पेपर होता त्या 50 पैकी जर मला 40 गुण पडले असतील तर आपल्याला हे शेकडेवारीत म्हणजे टक्क्यांमध्ये सांगावे लागले. म्हणजे तुम्हाला याला कम्पेअर करावं लागलं 100 सोबत. हो, Percentage म्हणजे काय असतं? Percentage म्हणा, शेकडेवारी म्हणा, टक्केवारी म्हणा, या सगळ्यांचा अर्थ एकच आहे की जे काही नंबर्स आहेत ते तुम्ही 100शी तुलना करून सांगा. मग आता सध्या मला 50 पैकी 40 मार्क पडलेत, 50 पैकी 40 मार्क पडलेत आणि ह्या 50 पैकी मिळालेल्या 40 मार्कांना मला 100रात बघायचंय, तर मला याला शेकडेवारी म्हणावं लागेल. तर मी ह्या 50चं कन्व्हर्जन कशात करणार आहे? 100रात करणार आहे. तर हा महत्वाचा मुद्दा हा लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे की जेव्हा कधी मला टक्केवारी शोधायची असते म्हणजे मला दिलेल्या नंबरला 100रात बघावं लागतं. मग 100रात बघितलं कसं जातं? गुणिले 100 करून. कुठल्याही संख्येला गुणिले 100 केलं की तुम्ही तिला टक्केवारीत बघत आहात. जसं 50 पैकी 40 मार्क पडले तर मग 50 एक 50, 50 दुने 100 आणि 40 दुने 80 इतके टक्के तुम्हाला पडलेत, म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे 80%. मी म्हटलं की कुठल्याही संख्येला टक्क्यात बघायचंय, शेकडेवारीत बघायचंय. जसं 3ला मला शेकडेवारीत बघायचंय तर 3 म्हणजे किती टक्के बरं? गुणिले 100 करा. मी सांगतोय या ठिकाणी तुम्हाला जर प्रश्न शेकडेवारीत किंवा टक्क्यात शोधा असं असेल तर गुणिले 100 जे काय दिलंय त्याला करायचं. जसं 3/4 ह्या अपूर्णांकाला मला टक्क्यात बघायचंय तर गुणिले 100 करावं लागेल, 4ने भागावं लागेल. काय येणार आहे? 4 25 आणि 25 त्रिक 75, म्हणजे मी याला 75% म्हणू शकतो. एकंदरीत या सगळ्या एक्झाम्पल्स वरनं एक गोष्ट तर नक्की लक्षात आली असेल की जर तुम्हाला हे चिन्ह लावायचंय तर काय करावं लागतं? प्रत्येक ठिकाणी गुणिले 100 करावं लागतं. प्रत्येक ठिकाणी गुणिले 100 करावं लागतं. म्हणजे टक्केवारी शोधण्यासाठी गुणिले 100 करणं कंपल्सरी आहे. तर मला टक्क्याचं चिन्ह काढायचं असेल, म्हणजे शेकड्याचं चिन्ह काढायचं असेल, जसं मला 25% दिलंय, मला हे चिन्ह नको, हे काढून टाकायचं आहे. जे टक्केवारी दिलंय त्याला मार्कांमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मला भागिले 100 करावं लागतं. म्हणजे मी 25 भागिले 100 असं लिहिणार. मग तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की 25% पडलेत 500 गुणांपैकी, तर आता मला 100 25 आहे हे माहित आहे, मला 500 बघायचंय, म्हणजे गुणिले काय करावं लागेल? 500. एकंदरीत तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलीच असेल की ज्याच्यात बघायचंय त्याने काय करावं लागतं? गुणिले करावं लागतं. जर मला टक्क्यात बघायचंय, शेकडेवारीत बघायचंय, शेकडेवारी म्हणजे 100रात बघायचंय तर गुणिले 100 करायचंय. मला 500 बघायचंय तर गुणिले 500 करेल, हजारात बघायचं गुणिले 1000 करेल. म्हणजे ज्यातही बघायचंय त्याने गुणाकार करणं कंपल्सरी आहे. एकंदरीत फक्त एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्हाला दिलेल्या संख्येला टक्क्यात शोधायचंय तर काय करायचं? गुणिले 100 करायचं आणि मग चिन्ह लावा, कसलं? टक्क्याचं. आणि टक्के दिलेले आहेत आणि याला मार्कांमध्ये कन्वर्ट करायचंय तर भागिले 100 करा. म्हणजे जर तुम्हाला x टक्के दिलेले असतील तर x भागिले 100 आणि कशापैकी ते लिहावं लागेल, जसं 500 पैकी असेल तर तुम्हाला किती गुण पडलेत? 5x इतके गुण पडलेत. एकदम साधीशी कन्सेप्ट. आता या व्यतिरिक्त तुम्हाला काही टक्के शोधता येणं फार गरजेचं आहे. जसं की जर तुम्हाला एखादा नंबर 1 2 3 4 आणि ह्या नंबरचा तुम्हाला 10% शोधायला सांगतायत तर कसा शोधणार? आता दिलेल्या संख्येमध्ये 1 2 3.4 हे त्याचे 10% असतील. म्हणजे दिलेल्या संख्येमध्ये पॉइंट जर नसेल तर तो बाय डिफॉल्ट असतोच, म्हणजे 1 2 3 4.0 हा पॉइंट असतोच, फक्त आपण प्रत्येक वेळी लिहित नाही. पॉइंटला डावीकडे एक डिजिट सरकवलं की तुम्हाला काय मिळतो? 10% मिळतो. जर तुम्हाला 1% शोधायचं असेल तर पॉइंटला डावीकडे 2 डिजिट सरकवायचं, म्हणजे उत्तर काय येईल? 12.34. अशा पद्धतीने तुम्हाला 10% आणि 1% काढता यायलाच पाहिजे. जर तुम्हाला 10% आणि 1% काढता आलं तर तुम्हाला बरेच एक्झाम्पल सोपे जाणार आहेत. हे तुम्हाला भविष्यात दिसेलच की ते कशा पद्धतीने सोपे जातील, पण मुळातच तुम्हाला 10% आणि 1% काढता आलाच पाहिजे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला 25% शोधायला सांगतायत कुठल्याही नंबरचे, तर मला त्या नंबरला जो काही दिलेला असेल त्या नंबरला काय करावं लागणार आहे? डिवाइड बाय 4, म्हणजे भागिले 4 केलं तर तुम्हाला काय मिळतो? त्या नंबरचा 25% मिळतो. मग 20% कसा मिळणार? 20% कसा मिळणार? तुम्हाला एकंदरीत एक लक्षात आलं का? जर मला 10% शोधायचंय म्हणजे मला 10 बनवायचं आहे, कोणाचा? 100चा. मग कशाने भागावं लागणार आहे? 10ने भागावं लागणार आहे. खाली 0 आला म्हणजे पॉइंट डावीकडे सरकतो. किती अंक? जेवढे 0 असतील. म्हणजे याचं तुम्हाला कळालं सूत्र.
याचंही सूत्र कळेलच ना, कारण की तुम्हाला 100चा आता 1 बनवायचा आहे, 100ने भागावं लागेल. 100ने भागलं की उत्तर 1 येतं. म्हणजे मी खाली 2 शून्य लिहिले तर जो काही डिजिट होता, जो काही पॉइंट होता तो कुठे डावीकडे सरकणार. किती अंक? 2 अंक. जर तुम्हाला 25% शोधायचंय, मग 25 बनतो कसा? कोणाचा? 100चा. कशाने भागू म्हणजे 25 बनेल? 4ने भागू. 4ने भागलं की 25 मिळतो, म्हणजे 4ने भागलं की दिलेल्या नंबरचाही 25% तुम्हाला कळतो. 20% कसं शोधायचा? आता तुम्ही उत्तर द्या. मला 20 बनवायचा आहे, कोणाचा? 100चा. 100चा 20 बनवायचा आहे तर कशाने भागू? हो, 5ने भागू. 5ने भागलं की उत्तर 20 मिळतं. म्हणजे दिलेल्या नंबरला 1 2 3 4 जो काही नंबर दिला असेल त्याला 5ने भागलं की तुम्हाला काय मिळणार आहे त्याचा 20%. म्हणजे तुम्हाला 1%, 10%, 25%, 20% हे सगळे 100पासूनच बनतात. फक्त बनतात कसे, कोणाही भागून बनतात हे बघणं मात्र तिथे गरजेचं आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आता मोठे मोठे एक्झाम्पल आपण सोडवणार आहे. आता मी खूप बेसिक एक्सप्लेन नाही केलं, कारण की बेसिकसाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवला गेलाय. तो व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये खाली चेक करू शकता, तुम्हाला नक्की मिळेल. तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचे एकदम डिटेल्स क्लिअर होतील. आता याच्यात डिटेल्स नाही घेतले कारण की नवीन विद्यार्थ्यांसाठी काहीतरी असायला पाहिजे ज्याच्यातून ते सुरुवात करतील, हा व्हिडिओही पूर्ण कळेल, ते मी तुम्हाला तिथपर्यंत शिकवलंय. त्या पलीकडे एकदम डिटेल्स बघायचे असतील तर तुम्हाला प्लेलिस्ट चेक करावी लागेल. त्यामध्ये नक्कीच तुम्हाला एक छान व्हिडिओ भेटेल ज्याच्यात हे सगळे बेसिक खूप बारकाईने समजून सांगण्यात आले. आजचा पहिला प्रश्न, प्रश्न मोठे आहेत, मी परत कल्पना देतो तुम्हाला. हा भाग दुसरा आहे, भाग पहिला बघा, मग जर तुम्हाला कळत नसेल तर बघा, जर हे कळतंय व्यवस्थित तर काय अडचण येणारच नाहीये. <coughs> मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये समजून सांगतोच आहे. प्रश्न काय, एका शाळेतील 100 आणि 75 विद्यार्थी सलग 2 वर्षे अंतिम परीक्षेला बसले. म्हणजे एका शाळेतील 100 आणि त्या शाळेतील अजून 75 विद्यार्थी सलग 2 वर्ष परीक्षेला बसले. त्यापैकी 75% आणि 60% क्रमशः उत्तीर्ण झाले, तर उत्तीर्ण होण्याचा सरासरी दर काय? सरासरी दर विचारतायत, म्हणजे ह्या प्रश्नामध्ये बऱ्याच गोष्टी मिक्स केल्या. सगळ्यात पहिले माझ्याकडे 100 विद्यार्थी बसले, त्याच्यातले 75% पास झाले. आता 75% म्हणजे 100पैकीच असतं. टक्के म्हणजे काय? 100पैकी, एवढं मात्र लक्षात ठेवा. 100पैकी 75 आणि इथे लकीली 100च विद्यार्थी आहेत, 100पैकी 75, तर माझे ह्या 100तले विद्यार्थी पण किती असतील? 75. म्हणजे पहिल्या ह्याच्यात 75 विद्यार्थी पास झाले आणि दुसऱ्या ह्याच्यात 75 पैकी 60% विद्यार्थी पास झाले.
75चा मी 10% काढायला शिकवला तुम्हाला. पॉइंट डावीकडे एक डिजिट हलवला की तुम्हाला काय मिळतो त्याचा 10%. आणि जर 10% मिळाला तर गुणिले 6 करा, कारण की 60% शोधायचंय. 10% गुणिले 6 केलं की जसं मिळतं आपल्याला 60%, तसंच 10%च्या किमतीला गुणिले 6 केलं तर किमतीची सुद्धा 60% आपल्याला मिळते. 6 पंच 30, 3 गेल्या आजच्याला, साई साते 42 आणि 3 45, म्हणजे या दुसऱ्या विद्यार्थ्यांपैकी 45 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. आणि आता माझ्याकडे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या बघा बरं किती आहे, 5 आणि 5 10, 7 आणि 4 11 आणि 1 12, टोटल 120 विद्यार्थी पास झाले. 120 जे विद्यार्थी पास झालेत ते कोणापैकी झालेत, 175 पैकी झालेत. आणि याला टक्क्यात शोधायचंय. पण ह्या व्यतिरिक्त अजून एक सस्पेन्स त्यांनी दिला की सरासरी दर काय, म्हणजे आपल्याला सरासरी पण शोधायची आहे. मग सरासरी शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, यांचा भागाकार है ना, 175 लिहिलंच आहे आपण, 5ने भागूया. 5 त्रिक 15, 5 5 25, 5 2 10 आणि 0, त्या व्यतिरिक्त 5 7 35, 5 चोक 20. बरं, 7ने इकडे वरती भागता येणार आहे का आपल्याला? नाही. म्हणजे उरलं काय आपल्याकडे 120 गुणिले 4, 12 चोक 48 म्हणजे 480 डिवाइड बाय काय लिहायचंय 7. पण असं उत्तर काय दिसत नाहीये मला, जसं दिसतंय ते पूर्णयुक्त अपूर्णांकात कुठेतरी दिसतंय. बघूया आपण हे बनतंय की नाही. 7 जसला तसा, मग 7 सकून 42, मग उरले किती आपल्याकडे 6 उरलेत, मग 7 8 56 आणि उरले किती शेवटी 4, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल 68, 4 छेदी 7. अशा पद्धतीने ते मिळणार आहे. इथे तुम्हाला जो दर मिळाला आहे तो सरासरीच मिळाला आहे, कारण की डिवाइड बाय 175 आपण केलेलाच आहे. येतंय लक्षात? हे असे काही शब्द तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी वापरले जातात, त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवा. पुढचा प्रश्न, एका खेळण्याच्या व्यापाराने चेंडूच्या किमतीत 25% सवलत जाहीर केली. जर एखाद्याला रुपये 40 सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर त्याने 32 रुपये किमतीचे किती चेंडू खरेदी करावे? म्हणजे आपल्याला एवढं तर कन्फर्म झालं की एका चेंडूची किंमत 32 रुपये आणि ह्या 32 रुपयाला तुम्हाला किती डिस्काउंट देतोय तो 25% डिस्काउंट देतो. मग आपलं हे पण झालंय की 25% शोधतात कसे? जर तुम्हाला कुठल्याही संख्येचे 25% शोधायचे असतील तर त्या संख्येला डिवाइड बाय 4 करा. म्हणजे मला ह्या 32ला डिवाइड बाय 4 करावं लागेल, म्हणजे मला त्याचा 25% मिळेल. म्हणजे तुम्हाला इथे सवलत 8 रुपयाची मिळते. 4 8 32, 8 रुपयाची सवलत. सवलत आहे म्हणजे मायनस होणार. 32 रुपयाच्या चेंडूच्या किमतीतून 25% किंमत जी आहे ती वजा करूया आपण. म्हणजे इथे उत्तर किती मिळतंय बघा, इथे 24. म्हणजे तुम्हाला एक चेंडू खरं तर कितीला पडतोय? 24 रुपयाला पडतोय आणि याच्यामध्ये तुम्हाला 8 रुपयाची सवलत मिळाली. पण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 8 रुपये सवलत तर मिळतेच आहे, पण मला एकूण सवलत 40 हवी. म्हणजे काय, तुम्हाला किती चेंडू खरेदी करावे लागतील असं विचारतायत. मग मला हे कळालं की सध्या तरी 8 रुपये मला डिस्काउंट मिळतोय आणि मला किती डिस्काउंट हवाय? 40 रुपये. म्हणजे एका चेंडू मागे जर मला 8 रुपये हा डिस्काउंट मिळतोय तर 40 रुपयाचा डिस्काउंट मिळण्यासाठी किती चेंडू विकत घ्यावे लागतील? मग बघा बरं, मग इथे आपण 8 आणि इकडे भागू शकतो, 8 पंच 40, म्हणजे ह्या क्वेश्चन मार्कचं उत्तर मिळालंय 5. तर तुमचंही उत्तर असणार आहे 5. तुम्हाला 5 चेंडू इथे खरेदी करावे लागतील. या 24चा तसा काही संबंध आला नाही, पण मी ते तुम्हाला सवलत आहे मायनस करावी लागते ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करण्यासाठी समजून सांगितलं. तर उत्तर सहज साधं एकदम की बघा परत सांगतोय तुम्हाला जे काही सांगितलं गेलं होतं की एका चेंडूची किंमत किती आहे 32 रुपये. 32 रुपयावर 25% डिस्काउंट मिळतो. मग 32 रुपयावर 25% डिस्काउंट म्हणजे डिवाइड बाय 4 करायचं, म्हणजे मला एका चेंडूवर 8 रुपयाचा डिस्काउंट मिळाला. एका चेंडूवर जर 8 रुपयाचा डिस्काउंट मिळतोय तर मला 40 रुपये इतका डिस्काउंट घेण्यासाठी किती चेंडू विकत घ्यावे लागतील? 8 नंतर भागलं, 8 पंच 40 आणि आपल्याला उत्तर मिळालं 5 चेंडू विकत घ्यावे लागतील. <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर 1.14 हे 1.9च्या टक्केवारीत दर्शवल्यास किती येईल? बरं, मग काय विचारतायत ते? 1.14 हे 1.9च्या टक्केवारीत दर्शवायचे. ओके, आता चा वापरलं गेलंय म्हणजे त्याला खाली लिहायचं, हे वापरलं गेलंय म्हणजे त्याला वरती लिहायचं. आता भागा, 19च्या पाड्यात 114 येतात, <coughs> सॉरी, इथे येणारे उत्तर 0.6. 19 114 होतात, सो 19च्या पाड्यात आपण 114 बघितलेत आणि पॉइंट मध्ये उत्तर येणार 0.6. गुणिले 100 केलं तर उत्तर काय येणार आहे आपल्याला 60. म्हणजे आपण काय म्हणू शकतो 60% असं म्हणू शकतो. सोपं होतं, त्यामुळे मग जास्त कॉन्सन्ट्रेट नाही करत. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा, कमलकडे 160 टॉफी आहेत, त्याने 5% टॉफीज रवीला दिल्या, 15% टॉफीज अनिताला दिल्या आणि 1/4 टॉफीज गगनला दिल्या. तर विभागणीनंतर कमलकडे किती टॉफीज शिल्लक राहिल्या? मुळातच एकदम सोपा प्रश्न. मला सांगा, हे 5% कोणाचे आहेत बरं? हे 5% आहेत 160चे. हे 15% कोणाचे आहेत? हे पण 160चे आहेत. आणि 1/4 जे सांगून ठेवलंय ते पण कोणाचं आहे? 160चं. सगळं 160चंच आहे. मग काय करूया आपण, आपण हे 5% आणि 15% म्हणजे 20%, 20% शोधून घेऊ. 160चे, 160चा 10% किती येणार आहे? 16. पॉईंट इकडे सरकवायचा म्हणजे 160 होते, पॉईंट इकडे सरकवला की 16.0 म्हणजे 16 झाला माझ्यासाठी तो. तर माझ्यासाठी 10% मिळाला 16 गुणिले 2 करायचं, कारण की 20% शोधायचे. 15 आणि 5 20 होतात, 16 दुने 32, म्हणजे 32 त्याने वाटून झाल्यात. अजून बाकी आहे एक चतुर्थांश, तोही कोणाचा होता? 160चा. 160चा एक चतुर्थांश म्हणजे 4ने भागायचं, 4 चौक 16 आणि 0 म्हणजे 32 तर दिलेच दिले, अजून 40 पण दिले, म्हणजे टोटल त्याने किती चेंडू दिलेत? 72 इतके चेंडूचे ना टॉफीज दिलायत. ओके, सो 72 इतक्या टॉफीज दिल्यात. मग 160 पैकी जर त्याने 72 वाटूनच टाकल्या तर त्याच्याकडे किती शिल्लक राहिल्या? तिथे वजाबाकी करा म्हणजे तुम्हाला उत्तर मिळेल. म्हणजे उत्तर मिळणार आहे आपल्याकडे 88, म्हणजे त्याला त्याच्याकडे 88 एवढ्याच टॉफीज शिल्लक राहिल्या, है ना. एकदम सोपा प्रश्न. पुढच्याकडे वळूया. हा प्रश्न भरपूर आहेत आपल्याकडे, छान छान मोठे मोठे प्रश्न आहेत. वेळ कमी आहे फक्त म्हणून मी थोडा फास्ट चाललोय, पण तुम्ही रिवाइंड करून थोडं स्लो मोशन मध्ये हे सगळे व्हिडिओज बघू शकतात, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. एक दुकानदार 45 रुपयांना एक याप्रमाणे वह्या विकतो, म्हणजे बुक्स विकलेत त्याने 45 रुपयाला एक, आणि 4% कमिशन मिळवतो. प्रत्येकी 80 रुपयांना एक याप्रमाणे पेन्सिल बॉक्स विकतो आणि त्याच्यावर 20% कमिशन कमवतो. जर 2 आठवड्यात त्याने रोज 10 वह्या आणि 6 पेन्सिल बॉक्स विकले तर तो किती कमिशन कमवेल? मग एकदम साधी गोष्ट आहे. मला सांगा, 2 आठवड्यात म्हणतात आणि रोज म्हणतात. 2 आठवडे म्हणजे किती येतात? 7 दुने 14. एक आठवडा 7 दिवसांचा असतो, 2 आठवडे 14 दिवसांचे. म्हणजे रोज जर त्याने 10 तर 2 आठवड्यात 14 दिवसात 140 वह्या विकल्या असतील. रोज 6 पेन्सिल बॉक्स म्हणजे 14 गुणिले 6 करावं लागणार आहे, म्हणजे उत्तर किती येणार आहे इथे? 14 सक 84. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला एकूण किती वस्तू विकल्या गेल्या ते माहित झालंय. बरं, हे 140 आणि ते 84 अशा पद्धतीने एवढ्या वस्तू विकल्या आहेत. प्रत्येक एका वहीची किंमत 45 होती, म्हणजे गुणिले 45 करावं लागेल. आणि प्रत्येक एका पेन्सिल बॉक्सची किंमत 80 होती, म्हणजे गुणिले 80 करावं लागेल. याच्यातही त्याचं कमिशन किती आहे? आपल्याला प्रश्न काय विचारलाय तर तो किती कमिशन मिळवतो, तर मला कमिशन बद्दलच बोलायचं आहे. मग एवढ्या किमतीचं त्याने विकलंय 45 गुणिले 140, आणि याच्यावर त्याने कमिशन किती टक्के घेतोय? तो 4% कमिशन घेतो, म्हणजे 4% हे त्याचं कमिशन. त्या व्यतिरिक्त त्याने पेन्सिल बॉक्स 84 गुणिले 80 इतके विकलेत आणि प्रत्येक पेन्सिल बॉक्सवर त्याने 20% कमिशन घेतलंय, म्हणजे 20%. बरं, मग आता याला सोडवूया आणि यांची बेरीज करू, म्हणजे एकत्रित त्याचं कमिशन किती ते कळेल. सो इथे 5 दुने 10 आणि 0, 5 9 पंचे 4, 4 1 4, 4 पंच 20, 5 भागूया, 5 दुणे 10, 5 8 40. इकडे पण 20 5 100, 5 भागू, 5 1 5 आणि 5 6 30. तर आता यांचे गुणाकार करायचे आणि यांची बेरीज करायची, ही तुम्ही मला सांगावी अशी इच्छा आहे. तर यांचा गुणाकार करून बेरीज केली की तुम्हाला एकत्रित कमिशन मिळणार आहे. आता हे छोटे मोठे गुणाकार मी करत नाही, कारण की माझ्या बॅचचा टाइम झालाय, त्यामुळे माझ्याकडे वेळ फारसा नाहीये. मी पटापट 2-3 एक्झाम्पल अजून घेतो आणि व्हिडिओ थांबवतो. पुढचा व्हिडिओ निवांत जास्त वेळेत बनवेल, वेळेच्या कमतरतेमुळे आजचा व्हिडिओ थोडा छोटा असणार आहे. तर बघा, एका कागदपत्राचे छायाचित्र म्हणजे फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स काढण्यास 1 रुपया लागतो. तथापि 1000 कागदांनंतर 2% सवलत दिली जाते, तर 5000 कागदपत्रांना किती रुपये लागतील? हा प्रश्न तुम्ही स्वतःही एकदा प्रयत्न करू शकतात, पण सध्या मी लगेचच करतोय वेळेच्या कमतरतेमुळे. तर 1000 कागदपत्रे तर 1 रुपये प्रति ह्याप्रमाणेच मिळणार आहेत, त्यामुळे 1000 रुपये तर लागतीलच. पुढचे काय सांगतायत की 5000 कागदपत्रे एकूण करायची आहेत, त्यापैकी 1000 तर संपलेच, म्हणजे 1000 रुपये त्याचे फिक्स लागणारच आहेत. प्रश्न उरला पुढच्यांचं काय, म्हणजे 4000 जे आहेत उरलेले त्याला 2% सवलत दिली जाणार आहे. मग आता 4000चा 1% किती येतो? 40. पॉइंटला 2 डिजिट इकडे सरकवलं की त्याचा 1% मिळतो, गुणिले 2 करायचं म्हणजे 80 रुपये सवलत इथे मिळते. म्हणजे काय करा आता इथे सवलत म्हणजे वजा 80. 1 रुपयाला एक झेरॉक्स तर 4000ची किंमत 4000 रुपये झाली असती आणि इथे 80 रुपयाचा डिस्काउंट मिळाला, म्हणजे आता किंमत किती झाली? इथे 0, इथे 2, इथे 9 आणि इथे 3, म्हणजे 3980 रुपयाला त्याला हे उरलेले जे 4000 झेरॉक्स होते ते मिळाले. एकत्रित किंमत शोधायची होती ना, म्हणजे उत्तर काय येणार आहे? 4920 रुपये. म्हणजे आपल्याकडे ऑप्शन 4920 ऑप्शन डी हे उत्तर असेल. बरेच जण ह्या सोप्या सोप्या प्रश्नांमध्ये सुद्धा कन्फ्युज होतात, तर इथे कन्फ्युज न होता तुम्ही वैचारिक दृष्ट्या जर प्रश्नाकडे बघितलं तर तुम्हाला प्रश्नाचा अर्थही कळतो आणि उत्तरही लवकर मिळतं. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. एका गृहिणीने एका सेलमधून वस्तू खरेदी करून 2.50 रुपयाची बचत केली, म्हणजे 2.5 रुपये तिने वाचवले. बरं, आणि <coughs> सॉरी, जर तिने त्याच वस्तूसाठी 25 रुपये खर्च केले असते तर तिने त्या व्यवहारामध्ये अंदाजे किती टक्के बचत केली? बरं, मला सांगा किती खर्च झालाय? 25 रुपये खर्च झालाय, तिचा खर्च आहे हा, म्हणजे हे तिने दिलेत, त्याचा डिस्काउंट कमवला होता, म्हणजे जर डिस्काउंट दिला नसता तर ती वस्तू 27.50 इतक्या रुपयाची होती. आणि डिस्काउंट मिळतो कशावर?
आधीच्या किमतीवर 27.50 वर तिने डिस्काउंट कमावला होता 2.50चा. आणि उत्तर कशात शोधायचं आहे? टक्क्यांमध्ये. बरं, वरती पण पॉईंट नंतर तितकेच डिजिट आहेत जितके खाली आहेत, मग पॉईंट नाही घेतला तरी चालतो, नकाच घेऊ, कॅन्सल करा. मग उरलेलं कॅल्क्युलेशन 25 1 25 आणि 2 उरलेत 25 1 25, म्हणजे उत्तर काय आलं आपलं 100 डिवाइड बाय 11. किंवा एकदम साधं सांगतो, उरलं 1/11 आहे आणि 1/11ला 9 1/11 असं म्हटलं जातं. इथे केलं तरी चालेल, तुम्ही बघा 11 जसला तसा 11 9 99 आणि उरला 1, म्हणजे 9 1/11%. आणि याला अंदाजेच विचारत होते ना ते, अंदाजेच, हो अंदाजेच विचारत होते, म्हणजे अंदाजे आपण काय म्हणू शकतो 9%. येतंय लक्षात? हा, इतकं सोपं येतंय. बरं, पुढे वळूया. एक शेवटचा प्रश्न घेतो, त्यानंतर पटकन आपण थांबवणार आहोत. काय विचारतायत बघा, द्रावणात 20% शुद्ध आम्ल आहे तर 8 लिटर मध्ये किती आम्ल असेल? एका द्रावणात 20% म्हणजे द्रावण म्हणजे मिक्सचर, त्याच्यात 20% शुद्ध आम्ल आहे, तर 8 लिटर मध्ये किती असेल? आपल्याला लिटर मध्ये सांगायचंय. तर आपल्याला हे माहित आहे की एका लिटर मध्ये, एका द्रावणात एका लिटर मध्ये 20% असं म्हणण्यापेक्षा ना डायरेक्टली 8 लिटरचे 20% शोधायचे. 20%, कारण की एवढंच शुद्ध आम्ल आहे ना, 8% मध्ये पण 20%च असेल. द्रावणात होतं ना, मग द्रावण कितीच आहे? 8%च आहे, 8 लिटरच आहे. आणि ह्या 8 लिटर मध्ये किती असणार आहे? 20 1 20, 20 5 100 आणि 5ने भाग द्या, 5ने भाग दिलं तर 5 1 5 आणि 3 उरलेत 5 7 30, म्हणजे उत्तर काय मिळेल? 1.6. अशा पद्धतीने उत्तर मिळेल. बरं, चला अजून एखादा प्रश्न घेऊया आपण. हा, पुढचा प्रश्न बघूया. तर थोडं घाईत घेतोय मित्रांनो, पण पुढच्या वेळी नक्की पूर्ण वेळ काढेल मी तुमच्यासाठी. आज वेळेची जरा कमतरता होती, त्यामुळे पूर्ण प्रश्न नाही घेता आला मला. तुमच्यासाठी छान छान प्रश्न आणले होते, पण पुढचे प्रश्नही खूप सुंदर आहेत, मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न मात्र नक्की करेल. तर इथे काय म्हणतायत बघा, राजीव 6650 रुपयाच्या वस्तू खरेदी करतो, त्याला त्यावर 6% सूट मिळते. सूट मिळाल्यानंतर तो 10% दराने विक्री कर भरतो. तर वस्तू खरेदी करण्यासाठी त्याला एकूण किती रक्कम द्यावी लागली? खूप महत्वाचा आणि खूप छान प्रश्न आहे. बघा, त्यांनी किती रुपयाच्या वस्तू खरेदी केल्या आहेत? 6650 रुपयाच्या वस्तू त्याने खरेदी केल्या आहेत. बरं, त्याच्यानंतर अजून काय केलं त्याने? एवढ्या खरेदी केल्यानंतर त्याला 6% सूट मिळाली, म्हणजे 100रात 94 द्यावे लागलेत, म्हणजे 6% सूट. ह्या किमतीवर तुम्हाला 6% सूट मिळाली, म्हणजे एवढी किंमत द्यावी लागली. त्याच्यात तुम्हाला अजून 10% विक्री कर द्यावा लागला, म्हणजे आहे त्या किमतीवर 10% एक्स्ट्रा द्यावे लागले. हे लक्षात ठेवा. याला मी पुढच्या लेक्चरमध्ये खूप छान एक्सप्लेन करेल, पण त्यासाठी तुम्हाला पुढचं लेक्चर मिळालं पाहिजे तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण टिक करा, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओज परत परत दिसत राहतील, राहून गेलेले पण दिसतील आणि नवीन येणारे पण दिसतील. तर हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य आणि हा एक शून्य कॅन्सल झालेत. बाकी उरलं काय आपल्याकडे? गुणाकार उरलाय. बाकी याला भागू नका, कारण की पॉईंट नंतर दिसतंय मला कुठेतरी की आहे. बरं चला, भागता येत असेल, येईल. 5 दुणे 10 आणि 0, 5 भाग देऊ, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. त्यानंतर बेन 10 20 येणार आहे, बे चोक 8 आणि बे साती 14. हा, आता काय ऑप्शन उरला नाहीये मित्रांनो. आपल्याला 133 गुणिले 47 गुणिले 11 करून भागिले 10 करायचंय आणि 10चा उपयोग पॉईंट देण्यासाठी होतो, नेहमी लक्षात ठेवा. 1 2 3 4 भागिले 10 असेल तर उत्तर 1 2 3.4 येतं, म्हणजे तुम्हाला फक्त नंतर पॉईंट लावून द्यायचा आहे, उत्तर मिळणार आहे. जर खाली 2 शून्य असतील तर, खाली 2 शून्य असतील तर 0.2 डिजिट अलीकडे लावायचा. हे ऑलरेडी आपण टक्के जे आपण आधी शिकलो त्याच्यात मी तुम्हाला छानपैकी एक्सप्लेन केलंच आहे. व्यवस्थित व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघा. या प्रश्नाचं उत्तर मात्र कमेंटमध्ये द्यायला विसरू नका, म्हणजे कळेल की तुम्ही करतायत की नाही करत आहे. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये जास्त डिटेल्स आणि वेळ काढून मी तुमच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे जास्त प्रश्न होतील. तरीही आजचं सगळं खूप महत्त्वाचं होतं, हे अपकमिंग एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे. हे क्वेश्चन्स व्यवस्थित बघा, स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टींमध्ये जर अडचणी वाटत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा. सध्या रजा घेतो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.